नांदण नांदण होत रमात नांदण, नांदण नांदण होत रमात नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
H S style.
नांदण नांदण होत रमात नांदण, नांदण नांदण होत रमात नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त ऐरोलीमध्ये विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मिरवणूक समिती यांच्या विद्यमाने सामाजिक समता बाईक रॅली व कार रॅलीचे आयोजन केले गेले होते. या रॅलीमध्ये महिला वर्गाने भारतीय संस्कृतीची वेशभूषा व निळ्या रंगाचे फेटे परिधान केले होते, तर पुरुषांनी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले होते. सदर मिरवणुकीची सुरुवात ही GST विभागाचे निखिल मेश्राम यांनी निळा झेंडा दाखवत करण्यात आली.
आंबेडकरांचा या महामानवाचा जयंतीच्या निमित्ताने इथे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. ही बाईक रॅली आहे. तुम्ही बघू शकता, स्त्रिया, मुलं, मोठे मुली, इव्हन मुली जे आहेत त्या मोटरसायकल चालवत आहेत. ते बाबासाहेबांना त्यांच्या मनातून धन्यवाद देत आहेत. ही एवढी मोठी क्रांती जी आहे ही महिलांची, या सगळ्या मुलांची, सगळ्या लोकांची या बाबासाहेबांमुळे झाली आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांची जयंती खूप थाटामाटाने साजरी करतो. जय भीम.
सदर रॅली ही संपूर्ण ऐरोली परिसरात काढण्यात आली असून सामाजिक समता, बंधुता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा ठेवा घेऊन संपन्न झाली. यावेळी मिरवणुकीत आकर्षक वेशभूषा केलेल्या अनुयायांचा उत्सव समितीच्या वतीने भेटवस्तू तसेच महिलांचा पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत आयोजकांचे कौतुक केले. या प्रसंगी उत्सव समितीच्या वतीने वनमंत्री गणेश नाईक यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन व भगवान गौतम बुद्धांची मूर्ती देऊन स्वागत करण्यात आले. माजी खासदार संजीव नाईक, माजी महापौर सुधाकर सोनवणे, RPIचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष सिद्धराम मोहोळ, ॲडव्होकेट यशपाल ओहळ, ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त मिरवणूक ही संपूर्ण ऐरोली परिसरात काढण्यात आली. त्यावेळी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे सर्व ठिकाणी तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी आणि भीम अनुयायांनी पुष्पमाला घालून अभिवादन केले. तसेच रॅलीत सहभागी झालेल्या भीम अनुयायांसाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी जागोजागी पाणी आणि कोल्ड्रिंकचे वाटप केले. या रॅलीत हजारो भीम अनुयायांनी सहभाग घेत भीम गर्जना करत नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक उत्सव समितीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट दीपक गायकवाड, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सदस्य अंकुश सोनवणे, माजी नगरसेवक संजू वाडे यांनी देखील कार्यकारिणीचे मनोबल वाढवत मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम. ऐरोली नगरातून ही निघाली भव्य दिव्य अशी मिरवणूक आहे. त्यानिमित्त आमचे बंधू माननीय अंकुशजी सोनावणे साहेब, माजी नगरसेवक संजू वाडे साहेब, विविध पदाधिकारी आम्ही हर्षोल्लासाने ही जयंती साजरी करत असतो. सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतीय शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती प्रथमतः मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त मिरवणूक संपूर्ण ऐरोली भागातून निघालेल्या आहे. या मिरवणुकीमध्ये समस्त भीम सैनिक व इतर समाजातील लोक देखील सामील झालेले आहेत आणि एक मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी असतील, मग गायकवाड साहेब असतील, ॲडव्होकेट गायकवाड साहेब असतील, संजू वाडे साहेब असतील, धेंडे साहेब असतील, परमेश्वर असेल, सर्वजण या ठिकाणी सामील झालेले आहेत. इतर पदाधिकारी देखील उपस्थित झालेले आहेत आणि या विशेष करून या ठिकाणी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येतोय आणि लहान मुलांचा, त्यामुळे हा यामध्ये ऐरोलीमध्ये उत्साह द्विगुणित झालेला आहे. पुनश्च एकदा मी या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. झालेल्या सर्व भीम सैनिक आवाहन करण्यात येते की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या स्मारकामध्ये सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केली आहे, त्याचा अवश्य आपण सर्वांनी लाभ या ठिकाणी घ्यायचा आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र. आणि संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये, विश्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 134वी जयंती साजरी करत असताना या ठिकाणी ऐरोलीमध्ये अतिशय म्हणजे आवाजाचा डेसिबलला सांभाळून या ठिकाणी मिरवणूक निघते. आणि अंकुशने सांगितलं त्या पद्धतीने आमचे दीपकराव जे आहेत आमचे, त्यांनी सांगितलं की अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि त्या निमित्तानं या जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
भीम जयंतीचा हा सोहळा यशस्वी करण्यासाठी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणूक समितीचे अध्यक्ष प्रतीक जाधव, उपाध्यक्ष गणेश शर्मा, उपाध्यक्ष अश्वजित जगताप, लोकेश नवघरे, सचिव विक्रम ढेपे, खजिनदार अश्वजित जगताप, कार्याध्यक्ष संदेश बनसोडे, हिशोब तपासणी संदीप नवले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी हजारो भीम अनुयायांनी जेवणाचा आस्वाद घेतला.